दरम्यान प्रत्यक्षदर्शींनी घटनास्थळावरून काय माहिती दिली आपण पाहूयात.
आज बावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सुमारास jalgaon पाचोरा दरम्यान दुसखेडा परधाडे गावाजवळ या ठिकाणी रेल्वेचा मोठा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही घटनास्थळी पोहोचलो असता येथे जवळपास दहा ते बारा इसम मयत झाल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये पंधरा ते वीस लोकांना प्राथमिक उपचारासाठी जवळच्या रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आहे. या याबाबतची खरी माहिती अशी की पुष्पक एक्सप्रेस मध्ये चेन खेचली होती आणि त्यांनी सांगितलं की गाडीमध्ये आग लागलेली आहे, परंतु आग लागल्यामुळे अनेक जे प्रवासी होते प्रवाशांनी गाडीच्या बाहेर उड्या घेतल्या आणि उड्या घेत असताना समोरून समोरच्या दिशेने दुसरी गाडी येत होती, ती कर्नाटक एक्सप्रेस मध्ये दहा ते अकरा लोक चिरडून या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. या घटनास्थळी जिल्ह्याचे जिल्ह्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी देखील भेट दिली आहे. ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी मृतदेह काढण्यात आलेले आहे आणि रवाना करण्यात आले आहे. या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, त्याचबरोबर प्रांताधिकारी भूषण आहिरे, पोलीस निरीक्षक अशोक पवार तसेच ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी हा, हा सगळा मृतदेह काढून त्यांची विल्हेवाट लावून झाली आहे. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी खूप मोठा जमावडा होता. आता रात्र झालेली आहे.
आपण पाहिलं प्रत्यक्षदर्शींनी नेमकी काय माहिती दिलेली आहे, त्यावेळेला काय नेमकं घडलं होतं याची माहिती या प्रत्यक्षदर्शीने दिली.